आयुष कोमकरच्या हत्या प्रकरणात एकूण तेरा आरोपी होते. यापूर्वी पोलिसांनी बारा आरोपींना अटक केली होती आणि या सगळ्या खुनाचा जो मास्टर माइंड जो समजला जात होता तो बंडू आंदेकरचा मुलगा कृष्णा आंदेकर हा समर्थ पोलीस स्टेशनला आज सकाळी शरण आला. या सगळ्या पार्श्वभूमीवर, या सगळ्या प्रकरणानंतरनं कृष्णा आंदेकरला आता थोड्या वेळापूर्वीच कोर्टात हजर करण्यात आलं होतं. यावेळी सरकारी वकिलांकडून काय युक्तिवाद करण्यात आला, आरोपी वकिलांनी काय युक्तिवाद केलाय, तपास अधिकाऱ्यांनी न्यायालयासमोर नेमकं काय म्हटलेलं आहे ते आता आपण पाहणार आहोत. सुरुवातीला सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केला हे मी तुमच्यासमोर मांडते. त्यांनी दोन महत्त्वाचे मुद्दे या सगळ्याकडे वकील किंवा न्यायालयासमोर मांडले. सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे की जेव्हा आयुष कोमकरची हत्या करण्यात आली त्यावेळेस त्यांच्याकडे आरोपीकडे जे हत्यारं होते ते कोणी पुरवले याचा तपास जो आहे तो पोलिसांना करायचा आहे. हा पहिला महत्त्वाचा मुद्दा त्यांनी यावेळी न्यायालयात मांडला. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे की अमन पठाण जो आहे त्यांनी हे पिस्तूल चालवली होती, गोळीबार आयुष कोमकरवर गोळ्या झाडल्या होत्या. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता की हा हत्येचा प्लॅन जो आहे तो कुठे रचण्यात आला. हे दोन महत्त्वाचे मुद्दे सरकारी वकिलांनी न्यायालयासमोर मांडले. आता दुसऱ्या बाजूला आरोपी वकिलांनीच म्हणणं होतं की एकूण बारा आरोपी हे पोलिसांच्या आधीच ताब्यात आहेत. सरकारी वकिलांच्या म्हणण्यानुसार त्यांना हे सगळं कट कधी रचला हे जर शोधायचं असेल तर बारा आरोपींना आधीच पकडण्यात आलेलं आहे, त्यांची चौकशी देखील सुरू आहे आणि त्याचा तपास देखील झालेला आहे. त्याच्यामुळे कृष्णा आंदेकरचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाहीये. जेव्हा माझं नाव म्हणजेच कृष्णा आंदेकरचं नाव जेव्हा या सगळ्या प्रकरणात आलं तेव्हा तो स्वतः या समर्थ पोलीस स्टेशनमध्ये जो आहे तो शरण आला. त्याच्यामुळे तो सकाळी दहा वाजल्यापासून समर्थ पोलीस स्टेशनमध्येच होता. जी इतरत्र जी माहिती होती ती पोलिसांना दिलेली आहे. त्याच्यामुळे कृष्णा आंदेकरला पोलीस कस्टडीची गरज नाहीये असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांकडून करण्यात आलेला आहे. तिसरं महत्त्वाचं होतं या सगळ्यात तपास अधिकारी काय म्हणाले तर तपास अधिकाऱ्यांचे तीन महत्त्वाचे या सगळ्यात मुद्दे होते. सगळ्यात पहिला मुद्दा होता की या प्रकरणात रोजच वेगवेगळे जे नवीन धागे दोरे जे आहेत ते समोर येत आहेत, त्या गोष्टी नवीन नवीन ज्या गोष्टी ज्या समोर येत आहेत त्या आम्हाला तपासायच्या आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट होती की बाकी सगळे आरोपी जरी पोलिसांच्या ताब्यात असले तरी एवढे दिवस हे म्हणजे बघायला गेलं तर बाकीचे आधी आठ आरोपी बुलढाण्यात सापडले, नंतर चार आरोपी गुजरात बॉर्डरवरती सापडले आणि कृष्णा आंदेकर जो आहे तो शरण आला.
तिन्ही जे आहेत ते सगळे वेगवेगळ्या वेळेस सापडले. त्याच्यामुळे एवढ्या दिवसात ते कुठे होते का सोबत, त्यांचा काही इंटरॅक्ट एकमेकांसोबत होता का, हे आम्हाला शोधून काढायचं आहे. त्याच्यामुळे आम्हाला पोलीस कोठडी द्यावी हा एक दुसरा महत्त्वाचा या सगळ्यात जो आहे मुद्दा आहे तो तपास अधिकाऱ्यांनी मांडला होता. तिसरं महत्त्वाचं तपास अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे आणि खूप महत्त्वाचा असा मुद्दा आहे तो म्हणजे की हे सगळे आरोपी आहेत ते एकमेकांशी कनेक्ट आहेत आणि यांचा जो लिंक आहे तो कृष्णा आंदेकर असल्याचं तपास अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. असा एकंदरीतच युक्तिवाद आज कोर्टात झाला आहे. सरकारी वकील त्याला आरोपीच्या वकिलांनी देखील युक्तिवाद केला आणि तिसरीकडे तपास अधिकाऱ्यांनी त्यांना कशासाठी पोलीस कोठडी हवी आहे कृष्णा आंदेकरची हे सांगितले. या सगळ्यानंतर ना न्यायालयाने कृष्णा आंदेकरला जी आहे ती दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे सतरा आणि अठरा तारखेपर्यंत. त्यामुळे एकंदरीतच आता तेरा आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. पुढे या प्रकरणात काय होतं, कोणत्या नवीन गोष्टी समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.